नमस्कार, पब्लिक सिटी न्यूजमध्ये आपले स्वागत. आज जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दसमेगाव येथे मान्य डॉक्टर प्राध्यापक तानाजीराव सावंत साहेब, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य यांच्या भैरवनाथ शुगर वर्क्स सोनारी मार्फत जिल्हा परिषद प्राथमिक शाळा दसमेगाव येथे एक digital inter active panel T V शाळेसाठी भेट दिला. या प्रसंगी मान्य सो अर्चनाताई दराडे, जिल्हा प्रमुख महिला शिवसेना आघाडी शिंदेगट, सो अलकाताई भालेकर नगरसेविका तथा वाशी तालुका प्रमुख शिवसेना महिला आघाडी, श्री नागजी बापू नायकवाडी शिवसेना गटनेते, श्री सतीश आबा शेरकर शहर प्रमुख शिवसेना वाशी, श्री सिद्धेश्वर भालेकर सर जिल्हा चिटणीस महाराष्ट्र राज्य प्राथमिक शिक्षक संघ धाराशिव, श्री पोपट मोरे सरपंच ग्रामपंचायत दसमेगाव, श्री सुंदर तात्या उघडे माजी सभापती जिल्हा परिषद धाराशिव, श्री बाळासाहेब उघडे ग्रामपंचायत सदस्य, संग्राम बनसोडे, दराडे सर, श्रीराम उघडे तसेच सर्व शिक्षक व विद्यार्थी गावकरी उपस्थित होते. पब्लिक सिटी न्यूजसाठी प्रतिनिधी नितीन सुकाळे यांचा रिपोर्ट.
वाशी भूम परांडा या मतदारसंघाचे माननीय आमदार नामदार तथा आपल्या महाराष्ट्राचे आरोग्यमंत्री नामदार डॉक्टर तानाजीराव सावंत साहेब यांच्या प्रेरणेतून भैरवनाथ उद्योग समूह सोनारी वाशी यांच्या वतीनं आजचा हा प्रमुख कार्यक्रम आयोजित केलेला आहे. कार्यक्रमाचा मुख्य उद्देश म्हणजेच आपल्या शाळेला या ठिकाणी महिला आघाडी व शिवसेना कार्यकर्ते तथा पदाधिकारी यांच्या वतीनं आणि माननीय साहेबांच्या वतीनं या ठिकाणी आज आपल्या शाळेला डिजिटल डिजिटल टी व्ही म्हणजेच इंटरॅक्टिव्ह पॅनल, जो की जगातला सर्वात ॲडव्हान्स टेक्नॉलॉजीचा टी व्ही आज या ठिकाणी आपल्याला लोकार्पण होत आहे आणि या लोकार्पण सोहळ्यासाठी आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहोत. चला, सर्वप्रथम या ठिकाणी या आजच्या कार्यक्रमासाठी आपल्या तालुक्याचे गट शिक्षणाधिकारी माननीय सोमनाथ घोलप साहेब या ठिकाणी उपस्थित आहे. मी त्यांना विनंती करतो की आजच्या या कार्यक्रमाचं अध्यक्षस्थान आपण स्वीकारावं. त्याचबरोबर प्रमुख पाहुणे म्हणून या ठिकाणी शिवसेना संघटक भूम परांडा वाशी सन्माननीय नागनाथ बापू नायकवाडी, गटनेते वाशी नगर पंचायत या ठिकाणी आज उपस्थित आहेत. त्याचबरोबर ज्यांच्या प्रेरणेतून आणि प्रयत्नातून आज एक सर्वोत्कृष्ट टी व्ही आपल्याला मिळत आहे अशा शिवसेना महिला आघाडी जिल्हा प्रमुख अर्चनाताई दराडे या देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचबरोबर त्यांचे सहकारी अलकाताई भालेकर, शिवसेना तालुका प्रमुख महिला आघाडी वाशी हे देखील या ठिकाणी आणि एक शिकवण दिली असे महापुरुष यांची आज जयंती. त्याचबरोबर भारतीय स्वातंत्र्य लढ्यातील अग्रगणी महापुरुष लोकमान्य टिळक यांची पुण्यतिथी, यांच्या प्रतिमेचं पूजन या ठिकाणी मान्यवरांच्या उपस्थित होत आहे.
मॅडम, इकडे बघा जरा. दोघे बघा.
ज्या महान पुरुषांनी आपल्याला न्याय, समता.